प्रभात चॅरिटेबल ट्रस्ट मोहोळ संचलित मूकबधीर निवासी शाळेमध्ये विकासरत्न आदरणीय लोकनेते पांडुरंग अण्णा बचुटे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. या निमित्ताने शाळेतील सर्व गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आले. हा सामाजिक आणि प्रेरणादायी उपक्रम आदरणीय अर्चनाताई पांडुरंग बचुटे आणि विश्वतेज पांडुरंग बचुटे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी स्वर्गीय पांडुरंग अण्णा बचुटे यांच्या सामाजिक कार्याला उजाळा देण्यात आला आणि त्यांच्या स्मृती जागवून विद्यार्थ्यांना प्रेमाची भेट देण्यात आली. विकासरत्न बचुटे यांचे कार्य आणि समाजाप्रती असलेली त्यांची बांधिलकी लक्षात घेऊन त्यांच्या कुटुंबीयांनी मूकबधीर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीला हातभार लावण्यासाठी हा उपक्रम निवडला. शालेय साहित्य मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्टपणे दिसत होता. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक श्री वैभव शेट्टे सर तसेच शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी मिळून या सामाजिक उपक्रमाची प्रशंसा केली आणि स्वर्गीय पांडुरंग अण्णा बचुटे यांना आदरांजली वाहिली.